आदरणीय श्री राहुल दादा कुल आणि प्रदीप दादा कंदा यांच्या संकल्पनेतून त्याचबरोबर आदरणीय श्री सचिन सचिनदादा मसाले व रायबान ग्रुप सिंधवणे आयोजित हे मैदान आज या ठिकाणी संपन्न झाला आमदार इंद्र केसरी दोन हजार चोवीस आणि आजच्या मैदानातील फायनलचा निकाल घोषित केला जातोय हो आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक पटकावलेली गाडी तास क्रमांक दोन वरती राहिलेली गाडी जय गणेश प्रसन्न महाराष्ट्र दत्ता भाऊ गायकवाड दत्ताबाईक या गाडीचा सा सातवा क्रमांक आला सुंदराची गाडी फारी डावीला पहाला जय गणेश प्रसन्न महाराष्ट्र केसरी दत्ता दत्ताभाऊ गायकवाड वडकीकरांचा राजा आणि त्याच्या दोडीला पाहाला भगवान शेडगुराव आणि केडगुराव आणि शौर्यदैवत गोयकर लोणंदकरांचा टेस्टर सुंदराची गाडी सातव्या क्रमांकासाठी मानकरी ठरवली अप्पावर कारंडी त्या आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाची मानकरी ठरले आमदार इंद केसरी दोन हजार चोवीस आजच्या मैदानातील सहावा क्रमांक पटकवलेली गाडी तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी अण्णासाहेब मारिक माजी सरपंच सुंदर आणि समीर भैया इस्लामपूर पेठ या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाळी अण्णा मारिक माजी सरपंच शिंदवणे इंजिनियर राहुल साळुंके भैया इस्लामपूर पेठ यांचा माणिकराव आणि त्याच्या जोडीला पाला राजनंद नंदू शेठ कराडे गोट्या पहिवान आणि तुषार गोडांबे यांचा लारा सुंदराशी गाडी सहाव्या क्रमांकासाठी पात्र केली भैया ड्रायव्हर वाटेगावकर आणि ते आजच्या मैदानाचे सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरले आमदार इंदर केसरी दोन हजार चोवीस आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक सात वरती लावलेली गाडी पिंटू शेठ मोडक वडकी अजय लक्ष्मण पाटील धोरणराव बापूशेठ भाडे उमेश्वर अरपळे फुलसुंगी या गाडीचा पंचम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाळी उजवी लाडक वडकी अजय लक्ष्मण पाळी भोरगाव चाळीसगाव गाव कॉकटेल खरांचा सुंदर आणि त्याच्या वरीलला पाला बापूशेठ उमेश उमेशेठ हरपणे आणि अधिक पैलवान कळंबी खरांचा शंभू आणि ते आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी ठरले सुंदर अशी गाडी आणली सनी डायवर उरळी खरांनी आमदार इंद्र केसरी दोन हजार चोवीस आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठेवलेली गाडी तास क्रमांक सहा वरती लावलेली गाडी तुळजावारी प्रसन्न कुमारी सृष्टीप्रिया गौतम बया काकडे निंबू या गाडीचा आजच्या नगरांमध्ये चतुर्थ क्रमांका सुंदर गाडी पारी श्रीपालिंडा केसरी सृष्टीप्रिया गौतमबैया काकडे निंबूदकरांचा घरचा साथ पारा निंबोदकर आणि कनरकरांचा घरचा साथ मॅगी आणि माणिकची सुंदर अशी गाडी चतुर्थ क्रमांकासाठी मानकरी ठरवली अटिल कराणी आणि त्या आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरली आजच्या मैदानातील आमदार इंद केसरी दोन हजार चोवीस तृतीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक पाच वरती राहिलेली गाडी हॉटेल हो निसर्ग कात्र या गाडीचा तृतीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी फारी हॉटेल निसर्ग आणि कात्रा सुभाष तात्या मांगरे आणि सुनील नाना वांगरे यांचा डावीला पहाला वजीर आणि त्याच्या दोडीला पहा प्रथमेश वैभव शेठ मोठे भगवान शेठ लवटे रिद्धी सिद्धी मोरगावकरांचा मैभोग आणि ते आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली सुंदर अशी गाडी पोळावी सचिन मामा पिंपोडकरांनी आमदार इंद केसरी दोन हजार चोवीस आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी प्रसन्न गोटावडे मुळशी या गाडीचा द्वितीय आमण सुंदर गाडी पाहली वाघजा माता प्रसन्न गोटावडी मुळशी मोहरा आरण्या ग्रुप मुळशीकरांचा अरनिया आणि त्याच्या डोळ्या लोणावळा मावळकरांचा सुंदर अशी गाडी दोन नंबर साठी इणेकरांची मानकरी ठरली आणि सुंदराशी गाडी पाहली जादू ड्रायव्हर मुळशीकरांनी त्या आजच्या मैदानाची दोन नंबरची मानकरी ठरली आमदार इंद केसरी दोन हजार चोवीस बुलेट गाडीचा मानकरी क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक चार व्हावी नाथसाहेब प्रसन मोल साहेब धुमा आणि सर्व दादा गायकवाड ओळखी या गाडीचा एक नंबर आला सुंदर अशी गाडी फाळी नाथसाहेब प्रसन्न मोहल शेट धुमा अर्नावशेठ चारुंके सुजगावकरांचा इंद केसरे बकासो आणि त्याच्या दोडला पळाला सर्वज्ञ सर्वज्ञामोल गायकवाड शिवाजी पाटील पडलेगा आणि दैवत होयकर लोणा यांचा फाजिलराव आणि ते आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकर ठरले आणि एक नंबरचा मान आणि बुलाटचा आणि छोट्याच्या वाढदिवसानिमित्त बड्डे गिफ्ट दिला आणि ते आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकर ठरले आणि छोट्यासाठी बड्डे गिफ्ट म्हणून बुलाट गाडी या ठिकाणी सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं चालकांचं समस्या चाहत्यांचा पुण्याचे एकदा आदरणीय श्री सचिन मचाले आणि रायबान ग्रुप सुंदाने यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद शाहीन गाडीची चावी पडलेली हर्षवर्धन दादा सरास यांच्याकडून सुद्धा सुंदर गाडी पडवली छोट्याला आणि फाजीलरावची गाडी त्याबद्दल छोट्या साठी हर्षदाना सनास ఎంజున రోగ రక్కు చూపే